नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी एक मे ते तीस मेपर्यंत लागू, शेतकऱ्यांना मिळणार आता थेट लाभ. शेतकऱ्यांनो, लवकर उचला लाभ. pm kisan योजनेचा विसावा हप्ता, एकही शेतकरी या योजनेपासून वंचित राहणार नाही. जर तुम्ही pm kisan योजनेचा लाभ उचलत असाल किंवा उचलला नसाल तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. शेतकरी बांधवांनो, आता या ठिकाणी गव्हर्नमेंटकडून सांगण्यात आलेलं आहे, हर खेत हर किसान योजना का पूरा सम्मान, pm kisan saturation drive एक मई से इकतीस मई दो हज़ार पच्चीस तक सुनिश्चित करें कि कोई भी पात्र किसान लाभ से वंचित न रहे. आज ही ई के वाई सी कराए, आधार से बैंक खाता लिंक करें और भूमि रिकॉर्ड सत्यापित करवाए. निकटतम जन सेवा केंद्र जाए और योजना का लाभ पाए, असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. एक मे पासून एकतीस मेपर्यंत या ठिकाणी शासनाकडून सांगण्यात आलेलं आहे, एकही शेतकरी पात्र या ठिकाणी वंचित राहणार नाही. त्यांनी काय करायचं आहे, ई के वाय सी पूर्ण करून घ्यायचं आहे. बँक खात्याला आधार कार्ड लिंक करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर भूमी रेकॉर्ड म्हणजे जमिनीचा तपशील तुम्हाला या ठिकाणी सत्यापित करायचा आहे. तर आजच जाऊन या ठिकाणी आपल्या जवळच्या सेतू सुविधा केंद्राला भेट द्या आणि याच्यापासून वंचित राहू नका, कारण की आता येणारा दोन हजार रुपयाचा हप्ता जून महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. जर pm kisan योजनेसाठी ई के वाय सी करण्यासाठी पाच सोप्या तुम्हाला पायऱ्या सांगणार आहे. वेबसाईटला भेट द्या पी एम किसानच्या. तर या ठिकाणी P M Kisan dot government dot in, त्याच्यानंतर ई के वाय सी पर्याय निवडा. होम पेजवरील फार्मर कॉर्नरमधील ई के वाय सी पर्यायावर क्लिक करा. आधार क्रमांक एंटर करा. तुमचा आधार क्रमांक एंटर केल्यानंतर शोधवर क्लिक करा. मोबाईल नंबर पडताळणी आणि ओ टी पी टाकून या ठिकाणी प्रक्रिया पूर्ण करा. तर आधारशी लिंक केलेला मोबाईल नंबर एंटर करा आणि ओ टी पी मिळवा. पूर्ण करा. मोबाईल फोनवर आलेला ओ टी पी टाका आणि सबमिट करा. त्याच्यानंतर या ठिकाणी ई के वाय सी तुमचं स्वतः पूर्ण होईल. जर तुम्हाला करता येत नसेल तर सी एस सी सेंटरला जाऊन तुम्ही करू शकता. तर अशा प्रकारच्या अपडेट मिळवण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब व शेअर करा.